हा नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मी ना गंध, सुगंध आणि सेक्सचा संबंध याविषयी जरा मस्तपैकी तुमच्याशी या कट्ट्यावरती हितगुज साधणार आहे बघा. तर कसं आहे, सर्वप्रथम म्हणजे आपल्या शरीरावरची जी दुर्गंधी असते ना, ती आधी हटवायला पाहिजे आणि काढायला पाहिजे. एक चांगल्या प्रकारचं हायजीन, सॅनिटेशन पाहिजे ना, स्वच्छता पाहिजे. तर त्याच्यासाठी केस सावरणं, आपल्या स्कॅल्पमध्ये जर का काही कोंडाबिंडा असेल तर त्याचा नायनाट करणं, त्याच्यानंतर स्वच्छ मस्तपैकी अंघोळ स्वतःला घालणं किंवा दुसऱ्याला घालणं, पार्टनरला घालणं, आणि सगळं जे काख असते किंवा शरीरावरच्या वेगळ्या वेगळ्या काही जागा असतात की जिथे घाम जास्ती उत्सर्जित होत असतो, तो स्वच्छ करणं गरजेचं आहे. आणि इथे मी म्हणेन की अंगावरती नाही पण काखेमध्ये एस्पेशली आणि त्वचेच्या ज्या जाड स्किनच्या जागा असतात ना, म्हणजे गुडघ्यावर किंवा जॉईंट्सवर किंवा अँकल्सवरती, एल्बोजवरती, जिथे खूप त्वचा अशी कडक असते आणि जरा खराब असते, तर ते घासणी, स्क्रबर, लुफा, दगड, डाळीचं पीठ, बेसन उटणं आणि उटणं प्रामुख्याने ह्याच्याने ते घासून काढावं. अख्खी बॉडी प्लीज घासू नका बरं का, ते चांगलं नसतं. मग त्याच्यानंतर अंतर्बाह्य स्वच्छता असणं, सुचिरभूत होणं, मलमूत्र विसर्जन करणं आणि दात आणि तोंडाचं हायजीन किंवा स्वच्छता असणं खूप गरजेचं आहे. दात वगैरे काही किडले असतील, दाढा किडल्या असतील तर ते प्लीज दंतचिकित्सक, दंतशल्य चिकित्सक म्हणजे डेंटिस्टकडे जाऊन तुम्ही तपासून घ्या आणि स्वच्छ करून घ्या. काय रूट कॅनल वगैरे जे काय करायचं असेल ते. याचं कारण असं की अशा शरीराच्या केसातल्या डॅन्ड्रफच्या, घामाच्या, अंगावरच्या बाहेरनं आपण जाऊन येतो, इतक्या गोष्टी आपल्या अंगावरती येऊन पडलेल्या असतात, तर ते दुर्गंधी आणि दाताची दुर्गंधी हे साफ करणं खूप गरजेचं आहे. कारण की अशी सेक्स करताना आणि प्रेम करताना अशी जर का एकदम एक असा हा घाणेरडा वास आपल्या पार्टनरला गेला तर तो खरंच पुट ऑफ होतो, तो किंवा ती. प्रवास करून जर का आला असाल खूप दिवसांनी आपल्या पार्टनरकडे आणि मग ती हे पॅशन खूप जागृत झालेली असते, तर प्रवास करताना आपल्या अंगावरती दुर्गंधी लागलेली असते. एस्पेशली रेल्वेचा प्रवास झाला की तो एक टिपिकल प्लॅटफॉर्मचा एक घाणेरडा वास असतो बघा, किंवा डब्यातला, तर तो स्वच्छ करणं ते खूप गरजेचं आहे. तर पहिल्यांदी म्हणजे सुगंधाची आणि सेक्सचा गंध वाढवण्यासाठी त्याची जर का मजा घ्यायची असेल तर आधी दुर्गंधी शरीरातनं बाहेर काढली पाहिजे, बरोबर की नाही? मग हे केल्यानंतर म्हणजे सगळं फ्लॉस काय घासणं तोंड बिंड आणि सगळं छान झाल्यानंतर मग तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सुवासिक तेल, perfumes, fragrances, aromas, aroma oils, scents, अत्तर अशी वापरू शकता. चंपा, चमेली, मोगरा, लॉव्हेंडर, अँबर, सायट्रस फ्रूट्स म्हणजे संत्र्याचा वास, मोसंब्याचा वास, लिंबाचा वास. त्याच्यानंतर गुलाबाचे वेगळे वेगळे वास असतात, गुलाबाचे प्रकार असतात, निशिगंध असतो, चाफा असतो, सोनचाफा असतो, मोगरा असतो, कितीतरी असे छान छान फुलाचे आणि फळांचे आणि झाडांचे असे रस असतात. काही आर्टिफिशियल, सिंथेटिक, सेमी सिंथेटिक म्हणजे कृत्रिम बनवलेले असतात आणि काही नैसर्गिक असतात. तर कस्तुरी उदाहरणार्थ हा नैसर्गिक आहे, तर किंवा केशर हा पण नैसर्गिक आहे, सॅफ्रॉन. तर असे हे गंध वापरावेत. कसं आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माहिती आहे का की सेक्समध्ये नॉवेल्टी आणि व्हरायटी वाढवायची असेल तर बेसिकली आपण तो सेक्स ज्या पद्धतीने एक्सपिरियन्स करतोय, अनुभवतोय, त्याची अनुभूती घेतोय, त्याच्यामध्ये व्हरायटी, नॉवेल्टी आणणं हे गरजेचं आहे. आणि तो आपण आपला सेक्स ज्या पद्धतीने व्यक्त करतोय किंवा अभिव्यक्त करतोय म्हणजे एक्सप्रेस करतोय, एक्सप्रेशन आपल्या सेक्शुअलिटीचं, ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपले पंचेंद्रिय आणि कर्मेंद्रिय ह्यांच्या कामामध्ये आपण व्हरायटी आणि नॉवेल्टी आणली की आपण सेक्समध्ये नॉवेल्टी आणि व्हरायटी आणल्यासारखं आहे, हो की नाही? हे साधं गणित आहे एकदम. मग आता मगाशी मी जी हे म्हटली ती अत्तर म्हणजे छान रसरंग आणि सुगंध जर का वाढवायचा असेल, हां, म्हणजे सेक्सच्या वासनेमध्ये वास हा शब्द आहेच बघा ऑलरेडी. तर फक्त मी सेक्सचा वास न म्हणता सेक्सचा छान एक शब्द म्हणजे गंध म्हणतोय, ओके, ऑल्फॅक्शन. आणि त्या गंधामध्ये it's like a flavour, म्हणजे थोडी टेस्ट आणि थोडं स्मेल असं दोन्हीचं मिश्रण असतं, हो की नाही? तर मग काय करायचं हे वाढवण्यासाठी, तर एकमेकांना एक छानपैकी सुवासिक अत्तरांनी मसाज तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आंघोळ घालताना वेगळ्या वेगळ्या टॉयलेटरी साबण असतात किंवा बबल बाथ्स असतात, तर शॉवर जेल्स असतात, तर ते तुम्ही वापरू शकता. बाथटबमध्ये बसून म्हणा किंवा काय शॉवरच्या खाली आंघोळ करून. मग तो पाण्याचा स्पर्श आणि हा गंध हा प्रचंडच एकदम प्रणयकारक आणि एकदम असा टकाटकपणे संतोष तृप्ती देणारा सिद्ध होतो, माहिती आहे का? मग ते झाल्यानंतर तुमचे जे टॉवेल ज्यांनी तुम्ही एकमेकांचं अंग पुसताय ते सेंटेड असू शकतात. तुमच्या उशीचे अभ्रे, उशी, तुमच्या गाद्या, तुमची पांघरुणं याच्यावर तुम्ही सेंट मारू शकता. आणि अंगावरती तर अर्थातच हे परफ्युम्स मारून एकमेकांना आपण अट्रॅक्ट करू शकतो. आणि AC लावायचा आणि मग बॉडी फ्रेशनर्स मारायचे वेगळ्या वेगळ्या. त्याच्यामध्ये इतकी आता व्हरायटी आली आहे सगळ्याच बाबतीमध्ये, काही विचारायची सोय नाही. त्यामुळे अगदी प्रत्येक पार्टनरला आपली ती ती व्हरायटी काय म्हणतात साध्य करता येईल. आणि मग त्याच्यामध्ये असं असतं की हे सेंट वेगळे वेगळे असतात, ते तुम्ही केसामध्ये जर का टाकले तर त्याचा एक वेगळा छान सुगंध येतो. काय ते तेरे जुल्फो की खुशबू तेरे सासो की महक, बरोबर की नाही? हे शब्द काय उगीच वापरले नसतात बॉलिवूड पिक्चरमध्ये किंवा लिरिसिस्टनी, तर ते खरं आहे, म्हणजे सत्य आहे ना ते. म्हणजे रील लाईफ आणि रिअल लाईफ फरक असतो, पण काही काही गोष्टी रील लाईफमध्ये हे रिअल लाईफवरनंच उचललेल्या असतात, किंवा ते जरी इमॅजिनेशन असलं तरी त्याच्यामध्ये कम्प्लीट सायन्स असतं बरं का. आणि मग नंतर डोक्यापासून पायापर्यंत एकमेकांचा शरीराचा सुगंध घेणं, to take the aroma and the smell and the fragrance of each other's body is very important. आणि मग आधी केसांचा आणि डोक्याचा, मग कानामध्ये आणि कानाच्या मागे सेंट मारू शकता, मग गालाचा, मग गळ्याचा, मग मानेचा. तर कशा पद्धतीने किंवा कशा क्रमाने तुम्ही एकमेकांना मोहित करू शकता, आकर्षित करू शकता आणि त्याच्यामध्ये रंग मिसळू शकता, गंधाचा रंग मिसळणं. मग त्याच्या गुडघ्याच्या खालचे पाय, पायाचा एकमेकांच्या गंध घ्यायचा, तळपायाचा, बोटांचा, आणि मग असं पेरिफेरी किंवा बाउंड्रीकडनं बाहेरच्या बाजूने आतल्या बाजूला शरीराच्या यायचं. मग खांदे, मग पाठ, कंबर, मग आपल्या ट्रंक किंवा देहाची साईडची बाजू, आणि मग असं करत करत स्तनाच्या खाली, छातीवरती, पोटाच्या इथे, मग नितंब, आणि मग फायनली कस्तुरी म्हणजे ठेवायची किंवा कुठलाही गंध नेव्हलमध्ये म्हणजे बेंबीमध्ये, आणि मग त्या पोट, ओटीपोट, बेंबी आणि गुप्त भाग आणि मांडीच्या आतल्या बाजू, असा तो पाथ असतो की नाही, मार्ग, तर त्या मार्गाने असं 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 जायचं. आणि लक्षात घ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो की अल्टिमेटली ना हे सेक्स आणि प्रेम हे एक प्रकारचं अट्रॅक्शन आणि रसायनशास्त्रच आहे ना, म्हणजे केमिस्ट्री आहे. म्हणजे एक प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन एकमेकांना अट्रॅक्ट करतात, उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव एकमेकांना अट्रॅक्ट करतात, अल्टिमेटली हे युनियनच आहे. आणि प्राणीमात्रांमध्ये आणि वनस्पतीमध्ये सुद्धा अगदी सूक्ष्म जीवापासून अगदी मोठ्या जीवांपर्यंत, म्हणजे अगदी बॅक्टेरिया किंवा जीवाणूपासून, अमिबा एकपेशीपासून ते मोठ्या मोठ्या व्हेल सारख्या सस्तन प्राणी आणि शार्क सारखे मासे पासून मोठं जे ओक ट्री असतात किंवा खूप मोठी मोठी कॉनिफरस फॉरेस्टमधली जंगलामधली झाडं असतात, ह्या सगळ्या म्हणजे सूक्ष्मापासून स्थूलापर्यंत, स्थूलापासून सूक्ष्मापर्यंत हे सगळीकडे प्रेमाची, ओलाव्याची आणि याची सेक्सची केमिस्ट्रीच आहे बरं का. कारण की झाडंसुद्धा ना टर्पिन्स नावाचं एक केमिकल असतं, ते उत्सर्जित करत असतात इन्सेक्ट्सना अट्रॅक्ट, कीटकांना अट्रॅक्ट करण्यासाठी, त्यांच्या पोलिनेशन किंवा परागतंतू इकडून तिकडे नेण्यासाठी किंवा डायरेक्ट झाडांना, झाडांचं अट्रॅक्शन. आणि प्राण्यांमध्ये याला केमिकल मीडिएटर्स किंवा फेरोमोन्स असं संबोधलं गेलेलं आहे. आणि पहिलं जे इंद्रिय ना हे वासाचंच इंद्रिय आहे, कारण की खूप दूरवरनं, right from a distance, okay, it is because of the atoms and the molecules which travel along the fluid, that is the breeze or the wind or the water currents, that you come to know the existence of an entity, whether living or non-living. अस्तित्वात आहे का नाही, सेक्शुअल बीइंग ही पुढची गोष्ट, एक्झिस्टेन्शियल बीइंगच आधी म्हणतोय मी. And its presence and its beauty and love and sex. Okay, so the tiny molecules, they do the work. Okay, and these tiny chemical molecules, हे जे अणुरेणू असतात ते दुसऱ्या गोष्टीचं किंवा माणसाच्या अस्तित्वाची जाणीव अगदी खूप आपल्यापासून दूर असलेल्या ह्याची ते आपल्याला करून देतात. ते मॉलिक्युल्सच एका प्रकारचे केमिकलचे हे असतात, काय म्हणतात त्याला, तो एक प्रकारचा केमिकल टुगेदरनेस असतो, कम्युनिकेशन असतं, ते एक प्रकारचं टेलिकम्युनिकेशन असतं, तो कॉन्टॅक्ट असतो. आणि ते वासाचे हे आपल्या किंवा गंधाचे नाकामध्ये जाऊन ब्रेनवरती त्यांचा जो इम्प्रिंट किंवा एम्बॉसिंग होतं किंवा त्याचा एक ठसा उमटतो, त्यालाच आपण स्मेल असं म्हणतो, नाही का? तर त्याच्यामुळे असं आहे. सो प्लीज एन्जॉय करा. हे तुमचा सेक्स अशा एकदम ॲरोमॅटिक असू द्या. आणि मी असं म्हणेन की आपला प्लेझर सेक्स वाढण्यासाठी आपल्या स्वतःचं आणि आपल्या पार्टनरबरोबरचं हे आपलं उत्तरदायित्व आहे आणि अत्तरदायित्व पण आहे, बरोबर की नाही? तर असं हे उत्तरदायित्व तुमच्या अत्तरदायित्वाने वाढवा बघा. पुढच्या वेळेला आपण बघूया वेगळं इंद्रिय कशा पद्धतीने सेक्स आपला मस्तपैकी टकाटक करण्यासाठी काय करता येईल ते. ओके, बाय. करतो बंद आता हा व्हिडिओ.